दिवसान मामा आम्ही चांगलं ठेवली, तुमचं मरूपर्यंत सेवा करतो म्हणून सांगितले. आमच्या मनानं देवाला सांगितले. ते 15 दिवसांना देव बरोबर पहिला काय होतं ती
तर आज बकऱ्यामध्ये आम्ही संध्याकाळी बकऱ्यांच्या सेवेमध्ये आलेलो आहेत. या ठिकाणी प्रवीण वगैरे आहेत, मेजर मामा पण आहेत, किरण आहेत आणि बकऱ्यांमध्ये 19 नंबरचे कारभारी आमचे अर्जुन माऊली.
19 नंबरचे कारभारी अर्जुन.
तर हे आम्हाला त्यांची थोडीशी माहिती देतील आणि आपण आज त्यांची पहिल्यांदा माहिती घेतो आहे. बऱ्याच वर्षांनी म्हणजे एक वर्षानंतर आज पहिल्यांदा भेटतो आहे. त्यानंतर आपण मेजरांची पण घेणार आहे. मेजर मागच्या वर्षी होते आमच्याबरोबर. मागच्या वर्षी मेजरांची घेतली होती मी, पण माझ्याकडून ती राहून गेली टाकायची. तर आपण <clears throat> major ह्याच्याकडून सुरुवात करू आपण अर्जुनदाकडनं.
बोलो.
हां.
ते पहिल्यांदा आम्ही आजारी होता. पहिला ते 20 वर्षांना आजार होता. ती सगळा दवाखान्याला दाखवलेला आहे. काय दवाखान्याला दाखवली ती सगळं दवाखान्यात ते बरवत नाही. काय आता मामाचा एवढा कन्या काढली कुठल्या गावात, ते आमटोर गावात, बैलहोंगल तालुक आमटोर गावात कन्या एवढं ते आमटी एवढं लई म्हणजे लई आजारी होता आणि लई खराब होता. मामा आम्ही चांगलं ठेवली, तुमचं मरूपर्यंत सेवा करतो म्हणून सांगितले. आमच्या मनानं देवाला सांगितले. ते 15 दिवसांना देव बरोबर पहिला काय होतं ती सारखी ठेवली.
तसं झालं.
ते सारखी ठेवली. मामाला परत बकऱ्यात आले. परत म्हणजे ते सोगलमध्ये गाव आहे, तिथं बकऱ्यात आहे.
सोबत.
बकऱ्यात आले. बकऱ्यात आल्यानंतर एक म्हातार होता बकरी राखवायला. ते म्हातारे संग आम्ही बकऱ्यात गेले लावार कांडात. ते माणूस काय शिवा दिली हो, सगळं शिवा देतात. ते कशाबद्दल शिवा देते? पाठीमागा ते काय देवाना काय दिलेलं आहे ते आम्ही चुकी लागली म्हणून आमच्या मनानं सांगितलं. ते दुसऱ्या माणसाला ते समोर बोलायचं नाही. आमच्या आपापणा आमच्या मनानं विचारले.
बरोबर.
विचारून गप्प बसून ती 3 महिना काढले. पहिला 3 महिना काढले.
3 महिने.
इथं जाता जाताना रामदूर तालुक्यात गेली बघ. रामदूर तालुक्यात गेली. अचानक 4 आचार्य होता पहिल्या सुरुवात. 4 आचार्य होता. आम्ही बी पहिल्यांदाच आहे, चहा बी तयार करत नाही.
घरात चहा बी तयार करत नाही. ते कारभार होता. कोण कारभारी? लिंगापूर भगवंत कारभारी होता. भगवंत. हां, ते कारभार होता. ते कारभारी संकट, ते कारभारी म्हण ते सगळे चार गडी आचार्य होता. ती चारही गडी ती सेवा संपली, ती घरीला गेली. अचानक आम्ही ज्या शिकोटपाशी बसायला गेली. पावसाळा पावसाळा तर गेली. ए तिकडे सरका, ए तिकडे झोप, ए ते जा. माणसं शिवा द्यायला हो. आम्ही पहिल्यांदा म्हणून मग गप बसा पाहिले. गप बसलेला आहे. बसून बसून ते 4 दिवसानं ते कारभारी भगवंत ते विचारले, बाबा तुम्ही तब्येत बरं नाही, जरा तरी चहा तर करून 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 देव बुद्धी काय करतात करा म्हणले. करा म्हणले. ते चहा करत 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 आता देवानं बुद्धी घातली, ते जेवण बी करायला आहे. हळूहळू हळूहळू चालत गेली, चालत गेले. ते परत काय गेले चालत पुढं पुढं ते चालणार आहे, चालणार आहे. ते आत्ता पुढं गेले नंतर आत्ता ते काय होतं, चालत चालत आत्ता कारभारी ते सेकंड कारभारी ठेवली. नागाप्पा संघ सेकंड कारभारी ठेवली. तिकडे पुजारीकडे बी बघायला पाहिजे, ते बकऱ्याकडे बी बघा पाहिजे, सगळ्याकडे चेकिंग करा.
हा, बोला की मामा. लाव लाव.
हा, हे जरा चार्ज होते. ते कारभारी सेकंड कारभारी ठेवले. एक वर्ष कारभारी केली. परत आता जाता जाताना आमचा बकऱ्यात आमच्या हाताखाली दिली कारभारी. ते बी 6 महिना गावात गेले फिरायला. तर जाता जाताना ते सगळे आपापना देव बुद्धी गाठले चालवायला आहे. आमच्या हाताना चार बघा तयार केले.
बर.
आता सुरुवाती 19 आहे. 19 नाव ठेवायचं नाही. आत्ता दोन बघा कशासाठी केली? चारासाठी केली बकऱ्या.
चाऱ्यासाठी.
हां, एवढंच. ते दुसरं काय करायचं नाही. पुढं देव बघणार आहे, आम्ही काय बघणार? हा, एवढंच शब्द आहे. ते आत्ता मॅडमला सांगितले, हे सगळं करतो म्हणले. काय करतं करू दे, आमचा काय विषय?
नाही ना.
हा, देवाचाच विषय आहे. आमचा देव काय बुद्धी देते एवढंच करायचं, सोडायचं.
बरं. तुम्हाला असं देवाचं कधी म्हणजे हे असं दर्शन वगैरे असं स्वप्नात वगैरे असं काय?
आमचे स्वप्नात एकाच टायमाला भेटले, परत भेटा नाही.
बरं.
रामदूर तालुक्यात एकाच टायमात भेटले देव.
आता किती वर्ष झाली तुम्हाला याच्यात बाग्यामध्ये?
आम्ही 20 वर्ष आहे.
20 वर्ष.
होय.
म्हणजे अख्खा भाग तुम्ही फिरताय बकऱ्यांच्या सोबतच.
होय, बकऱ्यात आहे.
बरं.
ते पंच कमिटी संघ वांदा करून आम्ही गावाला गेले एक वर्ष.
बरं.
एक वर्ष कशाबद्दल गेले, ते माणूस ते वांदा करतात, ते कमिशन करतात.
हम्म.
कमिशन आम्ही चालत नाही.
बरोबर.
बरं.
देवासाठी कशाला कमिशन करणार?
बरं.
त्यासाठी आम्ही गावाला गेली एक वर्ष.
पटलं नाही म्हणून.
हां, आत्ता 19ला या या म्हणून सगळ्या कमिटीवाले ते बोलवून घेतले,
बोला.
ट्रस्टवाले
हं.
हम्म.
सगळं पंच बोलवून घेतले.
हम्म.
बोलवून घेतले ते काय करायचं, हो हो म्हणून ते 4 महिना काढले, येतो येतो म्हणून.
हो. <laughs>
आत्ता दिवाळीला आले इथं बकऱ्या.
हां.
बरं.
हा, लेंडी पूजनचा टाइम.
लेंडी पूजाला इकडं आले.
लेंडी पूजनला.
लेंडी पूजाना आल्यानंतर एकत्र दोन केली,
एक हां.
हं.
एकत्र दोन केली बघा.
एकच दोन केले. हां.
आता मामा काय बुद्धी करतो करू दे,
बरोबर.
हं, हं, हं.
आमचा विषय झालाय साहेब.
बरोबर.
तुम्हाला अशी बाळूमामाची प्रचिती कधी आली आहे का अशी, म्हणजे बकऱ्यांमध्ये असताना? बकऱ्यांमध्ये असताना काय असे अनुभव आलेत का तुम्हाला बाळूमामाच्या मध्ये?
बाळूमामाचे.
देवाला बुद्धी करणार, केल्यानंतर सगळं समजून करा पाहिजे काम.
बकऱ्या.
काम म्हणजे हुडकून काम करायचं.
हम्म.
कुठलं देवाचं साहित्य पडतंय ते इकडं आणून ठेवायचं, तिथं गाडीत ठेवायचं, पुढचा उपयोग होतं म्हणायचं.
बरं.
काय हे देवाचा एक तुकडा पडू दे, हे चांगला आणून ठेवले, पुढं घरचे मामा बसून काम करणार.
बरं.
हम्म.
आमचा विश्वास आहे, ती दुसरा माणसाचा विश्वास आहे, आम्ही काय सांगू.
हम्म. बरोबर.
आमचं एवढं काम.
गाव कोणतं तुमचं? गाव कोणतं?
नयानगर गाव, बैलहोंगल तालुका आहे,
नयानगर. म्हणजे बैलहोंगल तालुका, कर्नाटक ना?
हा, बेळगाव जिल्हा.
कर्नाटक, बेळगाव जिल्हा.
आमचा मुलगा 2 मुलगा आहे.
बर.
मामाना एक मुलगाला मिलिटरीला घातले,
हम्म.
एक मुलगा शेती करते.
बर.
एवढंच काम आहे.
<laughs> चला तर
आत्ता चांगले ठेवलेला आहे मामा.
मामा तुम्हाला असेच.
आता मामासाठी काय पण होऊ दे, मरूपर्यंत इथं थांबणार, लक्षात ठेव.
बरं. तर तुमची सेवा बघून आम्हाला हे असंच वाटतं आणि तुम्हाला बाळूमामाचा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी उभा राहू दे.
होय. होय.
<clears throat> तर आपण आता इथेच थांबू आणि पुन्हा कधी आपली भेट झाली तर पुन्हा आपण एक ह्या विषयावरती परत एकदा चर्चा करू.
परत भेटूया असं आहे.